नमस्कार मंडळी. आजचा विषय असणार आहे येणारं नवीन वर्ष 2025 आपल्या तूळ राशीसाठी कसं असणार आहे या विषयाच्या माहितीचा. तर सर्वप्रथम आपल्याला येणाऱ्या या नवीन वर्षाच्या आमच्या ज्योतिष कट्टाच्या वतीने अनेक अनेक हार्दिक शुभेच्छा. मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्याशी संवाद साधतोय यूट्यूबवरील आपल्या आवडत्या चॅनल Jyotish Katta यामधून. हे वार्षिक राशी भविष्य आपण आपल्या चंद्र राशीनुसार व लग्न राशीनुसार माहिती करून घेत आहोत. तेव्हा आपल्या कुंडलीमधील या दोन्ही राशी आपल्याला जाणून घेऊन त्याचा सुवर्णमध्य साधायचा आहे, समजून घ्यायचा आहे. तसेच मंडळी, महत्त्वाची सूचना जी आपण नेहमी देतो ती म्हणजे या राशी भविष्यातील सगळ्या सांगितलेल्या गोष्टी आपल्याला तंतोतंत लागू पडतील असं बिलकुल नाही, कारण हे राशीचं भविष्य आहे. आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग कसे आहेत त्यानुसार या ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा परिणाम आपल्याला कमी अधिक प्रमाणात चांगला वाईट असा मिळत असतो. हे ज्योतिषशास्त्रीय सत्य लक्षात ठेवून आपल्याला व्हिडिओ पाहायचा आहे. तेव्हा आपल्या मूळ कुंडलीतील ग्रहयोग अवश्य जाणून घ्या. परंतु महत्त्वाचे ढोबळ मिळणारे परिणाम, मग ते शुभ असतील किंवा अशुभ, हे मात्र अवश्य अनुभवायला येतात आणि म्हणूनच आपण करू शकता वर्षाचं नियोजन. तसेच आरोग्य, गुंतवणूक, नातेसंबंध याविषयी आपल्या राशीला कोणत्या महिन्यामध्ये लाभ होऊ शकतो किंवा कोणता महिना सांभाळावा लागेल याची माहिती आपण आजच्या या भागात घेणार आहोत. त्याचप्रमाणे शुभ परिणाम या वर्षभरामध्ये वाढवण्यासाठी आपल्या राशीसाठी कोणते असणार आहेत आध्यात्मिक धार्मिक उपाय हे व्हिडिओच्या शेवटच्या भागात आपल्याला माहिती करून घ्यायचे, तेव्हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत संपूर्ण पहा. चला तर मग जाणून घेऊया नवीन वर्ष 2025 आपल्या तूळ राशीसाठी कसा असणार आहे. म्हणजे वार्षिक राशी भविष्य जेव्हा आपण माहिती करतो तेव्हा हे जाणून घेण्यासाठी गुरु, शनी, राहू, केतू या महत्त्वपूर्ण ग्रहांच्या गोचर भ्रमणाचा अभ्यास सर्वप्रथम करावा लागतो आणि नंतर उरलेले ग्रह. त्यापैकी सुरू करूया या वर्षातील गुरु ग्रह गोचर फळ काय असणार आहे आपल्या राशीसाठी. गुरु ग्रह हा आपल्या कुंडलीच्या तिसऱ्या म्हणजे पराक्रम स्थानाचा आणि सहाव्या म्हणजे रोगस्थानाचा, शत्रुस्थानाचा स्वामी ग्रह. गुरुग्रहाचं वर्षाच्या सुरुवातीपासून अगदी 14 मे 2025 पर्यंत कुंडलीच्या आठव्या घरातून म्हणजे काहीशा अशुभ स्थानातून गोचर भ्रमण सुरू राहणार आहे. कुंडलीमधील अष्टम स्थान हे मुळातच ओळखलं जातं मृत्यूस्थान, अडचणीचं स्थान म्हणून. असं हे अष्टम स्थान अशुभ स्थान असल्यामुळे या काळात गुरुग्रहाची शुभ फळं देण्याची ताकद कमी झालेली अनुभवायला येईल. त्यामुळे जानेवारी ते 14 मे 2025 या कालावधीत <coughs> यश मिळण्याच्या संदर्भात काहीसा विलंब होताना दिसेल. <coughs> म्हणून या काळात अत्यंत सावधानता ठेवूनच व्यवहार करायचे आहेत आणि नियोजन करूनच चालायचं आहे. रागावर नियंत्रण ठेवणं, भावंडाशी, कुटुंबातल्या सदस्यांशी गोडी गुलाबीने सामंजस्याने राहणं हे आपल्यासाठी उत्तम राहील. छोट्या छोट्या गोष्टींवरून त्रागा करून चालणार नाही. ज्या कुटुंबामध्ये पितृक संपत्तीचा बाबतीमध्ये वादविवाद सुरू आहेत त्यांनी अवश्य आपल्या थोरा मोठ्यांच्या सल्ल्याने या संदर्भातले निर्णय घेतलेले उत्तम राहील. शक्य होईल तेवढं या संदर्भात वाद वाढणार नाहीत याकडे लक्ष द्या.
गुरुग्रह आपल्या राशीच्या रोगस्थानाचा स्वामीग्रह असून तो जेव्हा अष्टम स्थानात येतो तेव्हा आपल्या आरोग्याच्या जुन्या तक्रारी या जोरकसपणे पुन्हा डोकं वर काढतात. अशा वेळी आपलं पथ्य पाणी, डॉक्टर सल्ला याच्या पद्धतीने वागणं महत्त्वाचं राहतं. अर्थात काही बाबतीत व्यवहारातला अस्ताव्यस्तपणा, विस्कटलेपणा सावरायला गुरुग्रह मदत मात्र करतो. छोट्या छोट्या गोष्टींमुळे काही गोष्टी अडून राहिल्या होत्या त्या पूर्ण व्हायला थोडा वेळ लागतो, पूर्ण मात्र होतात. एक गोष्ट सांभाळावी लागणार या काळात ती म्हणजे आपल्या विरोधकांना ओळखणं. यांनाच आपण गुप्त शत्रू म्हणून ओळखतो, जे आपल्या सभोवती असतात, आपल्या बरोबरच वावरत असतात, परंतु जेव्हा संधी मिळते तेव्हा मात्र आपल्याला धोका, नुकसान, त्रास होईल याची पुरेपूर व्यवस्था ही गुप्त शत्रू असलेली मंडळी करतात. म्हणून अशा गुप्त शत्रूंच्या कारवाईंवरती आपल्या राशीच्या मंडळींना जाणीवपूर्वक लक्ष ठेवायचं आहे. त्यामुळे आपली कुठलीही मोठी कामं आपण करणार असाल तर त्याचं नियोजन होईल तेवढं गुप्त ठेवा. म्हणूनच झगामगा आणि मला बघा असं जे आपण म्हणतो, अशा भूलभुलैयाला बळी पडून उगाचच मोठेपणा करू नका, कामाचा पण आणि आपल्या कर्तृत्वाचा पण. तुम्ही जेव्हा आपल्या ठरवलेल्या कामात पूर्ण यशस्वी व्हाल तेव्हा ते यश आपोआपच सगळ्यांना दिसणार आहे. त्यामुळे मोठेपणा टाळा, ज्यामुळे आपण हाती घेतलेल्या कामात उगाचच अडचणी येऊ शकतील. कदाचित आज होणारं काम उगाचच लांबणीवरती पडेल किंवा अयशस्वी सुद्धा होण्याचा धोका निर्माण होईल. आठव्या घरातील या गुरुग्रहाची शुभ दृष्टी मात्र 12व्या, दुसऱ्या आणि चौथ्या घरावर कुंडलीमध्ये पडत आहे, ज्यामुळे विदेशाशी संबंधित कामात यश मिळायला मदत मिळेल. खर्चाचं योग्य नियोजन करून चालल्यास खर्च सुद्धा कमी करण्यात आपण यशस्वी होऊ शकता. परदेशात राहणाऱ्या, काम करणाऱ्या, व्यापारी संबंध असणाऱ्या आपल्या राशीच्या मंडळींना चांगलं यश मिळवून द्यायला ही 12व्या घरातील गुरुग्रहाची दृष्टी शुभकारक राहील. दुसऱ्या आणि चौथ्या स्थानावर पडणारी दृष्टी आपल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडायला आपल्याला मदत करेल. तर नवीन वाहन, घर, प्रॉपर्टी खरेदी करण्याच्या आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवायला सुद्धा मदतगार ठरणार आहे. आपल्या व्यवहारातील काही आर्थिक कमतरता होत्या त्या काही प्रमाणात कमी करायला, नवीन आर्थिक स्रोत निर्माण करायला तसेच जुन्या गुंतवणुकीतून फायदा मिळवून द्यायला मदत होईल. त्यामुळे जी सुख समाधानाची स्वप्न आपण पाहत आहोत ती बऱ्यापैकी पूर्ण होण्यासाठी हा कालखंड मदत करणारा राहील. मात्र कुठलेही नवीन कर्ज घेतेवेळी पूर्ण नियोजन ते कर्ज फेडण्याचं आधीपासूनच करून ठेवा, म्हणजे डोक्यावर कर्जाचं ओझं वाढणार नाही. हा कालखंड आईकडून आपल्या चांगल्या सहकार्याचा राहील, तर काही बाबतीमध्ये आईकडून आर्थिक मदत आणि लाभ सुद्धा मिळेल. 14 मे 2025 नंतर मात्र गुरुग्रह आपल्या भाग्यस्थानामध्ये पदार्पण करत आहे आणि भाग्यस्थान म्हणजे कुंडलीतलं नववं घर. अर्थातच गुरुग्रहासाठी हे भाग्यस्थान, ज्याला धर्मस्थान म्हणून सुद्धा ओळखलं जातं, हे नैसर्गिक शुभ गुरुग्रहासाठी फळ मिळवून देणारं स्थान असल्यामुळे आत्तापर्यंत अनुभवलेल्या खडतर आयुष्याला, जीवनाला, काही महत्त्वाच्या गोष्टीला भाग्याची सुंदर साथ मिळवून द्यायला गुरुग्रहाचं योगदान आपल्या राशीला अत्यंत खास असणार आहे. अडून राहिलेली कामं इथून पुढे योग्य दिशेने आणि वेगाने आपली चालगती वाढवताना दिसतील. मरगळलेल्या आपल्या जीवनाला आशेची नवीन पालवी फुटण्याचा हा कालखंड आपल्या राशीसाठी सुरू होतोय 14 मे 2025 पासून. त्यामुळे वर्षाच्या सुरुवातीच्या कालखंडात अवश्य आपल्या जीवनाचे, आपल्या ध्येयाचे परिपूर्ण नियोजन करून ठेवा आणि 14 मे 2025 नंतर या सर्व कामांची अंमलबजावणी सुरू करा. विद्यार्थी, व्यावसायिक, नोकरदार, गुंतवणूकदार या सर्व मंडळींना हा कालखंड आपल्या सुयोग्य आणि भरघोस यशासाठी अत्यंत अनुकूल असा राहील. आपल्या व्यक्तिमत्वावर काम करायला अवश्य पुढाकार घ्या. तर ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याचं त्यांनी नियोजन केलेलं आहे किंवा निर्णय घ्यायचा आहे किंवा एखाद्या महत्त्वाच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करायची आहे, शिक्षणामध्ये एखादी शिष्यवृत्ती मिळवायची आहे, त्याचा अभ्यास करायचा आहे, या सर्वांसाठी आपण विद्यार्थी योग्य मेहनत घेत असाल तर यश मिळवून देण्याची निश्चंती गुरुग्रह भाग्यस्थानातून देण्याचं काम चोख करताना दिसेल मे 2025 नंतर. Campus placement, campus interview, campus selection या सर्वांमध्ये गुरुग्रहाची साथ विद्यार्थी मंडळींना उत्तम मिळेल. आपल्या विरोधकांना मात देण्यासाठी आपण आखलेल्या योजनासुद्धा सफल करण्याचं काम गुरुग्रह या काळात करताना दिसेल. अडून राहिलेली मंगल कार्य, विवाह, धर्मकार्य यामध्ये गुरुग्रहाची साथ धर्मस्थानातून उत्तम राहील. एखाद्या धार्मिक ट्रस्टमध्ये नियुक्ती होण्याची संधीसुद्धा चालून येईल. तर एखाद्या मोठ्या धार्मिक किंवा सामाजिक कार्याचं आयोजन आपल्याकडून यशस्वीपणे होताना दिसेल. कित्येक दिवसापासून मनामध्ये असलेली एखादी धार्मिक यात्रा या काळात सहजपणे पूर्ण होताना दिसेल, तशी संधी चालून येईल. आता माहिती घेऊया शनीच्या गोचर भ्रमणाची. शनिग्रह 29 मार्च 2025 पर्यंत कुंडलीच्या पंचम स्थानातून त्याच्या मूळ त्रिकोण राशीमधून म्हणजे कुंभ राशीतून गोचर भ्रमण करत राहणार आहे, जे विशेष लाभाचं ठरणार आहे विद्यार्थ्यांसाठी, त्यांच्या विद्या अभ्यासातील प्रगतीसाठी. तसेच बऱ्याच काळापासून काही महत्त्वाच्या परीक्षांच्या तयारी करत असून म्हणावं तसं यश त्यामध्ये मिळत नव्हतं, ते यश संपादन करण्यासाठी आपण जर योग्य मेहनत परिश्रम घेत असाल तर ते मिळायला मदत होईल. करिअरच्या दृष्टीने होणारे आपले इंटरव्ह्यूज नोकरदार मंडळींसाठी अवश्य सफलतेने पूर्ण करायला मदत मिळेल. तर जी मंडळी संततीचा विचार करतायत त्यांना संततीचा निर्णय घ्यायला मदत मिळेल. आपल्या राशीच्या पालकांना आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, प्रगतीसाठी काही महत्त्वपूर्ण निर्णय घ्यायचे असल्यास अवश्य या मार्चपर्यंतच्या काळात घेऊ शकता, अर्थात पुढे सुद्धा घेऊ शकता. विशेष करून मुलांच्या शिक्षणाचा निर्णय, त्यांच्यासाठी काही लाँग टर्म गुंतवणूक या विषय या वर्षात हाताळण्यास शनीचं सहाय्य उत्तम राहील.
तर जे विद्यार्थी कायदा, law, agriculture, automobile, civil engineering, research and development, social science, इतिहास संशोधन, archaeology, tax consulting, share market, accounting, investment consultant अशा शिक्षणात, अशा विषयात शिक्षण घेऊन करिअर करण्याच्या विचारात आहेत, शिक्षण घेत आहेत, त्यांच्यासाठी हे संपूर्ण वर्ष उत्तम राहील. कारण 29 मार्च 2025 नंतर शनी ग्रह कुंडलीच्या 6व्या घरातून गोचर भ्रमण करत राहणार आहे पुढील 2.5 वर्षासाठी, जे आपल्यासाठी अजून अनुकूल राहील विशेष करून. आता माहिती घेतलेल्या विषयांसाठी सुद्धा नवीन नातेसंबंध तयार होण्यासाठी, नवीन कार्याची सुरुवात करण्यासाठी, भूमी, भवन, वाहन यांच्या खरेदी विक्री किंवा गुंतवणुकीसाठी मात्र मंडळी शनीची दृष्टी काही अशुभ प्रभाव निर्माण करते हेही लक्षात ठेवायचं आहे. त्यामुळे व्यापार व्यवसायासाठी निर्णय घेताना सावधानतेने निर्णय घ्या. या काळामध्ये नवीन काही भागीदारीत व्यवसाय करणार असाल तर ती शक्यतो टाळा किंवा परिपूर्ण अभ्यास करून करा. विवाह संबंध जुळवताना काळजी घ्या. तर वैवाहिक जीवनामध्ये आपल्या जोडीदाराबरोबर क्षुल्लक कारणांवरून होणारे वाद टाळण्याचा प्रयत्न करा. आपला युगो मोठा करू नका. वैवाहिक जीवनामध्ये कोर्ट कचेरी जर सुरू असेल तर ही वेळ आपल्यासाठी जरा जास्त अवघड ठरू शकते, त्यासाठी योग्य वकिली सल्ला घ्या. विद्यार्थी वर्गाने आपल्या विद्या अभ्यासात अडचण होईल अशी संगत पहिल्यांदा तोडा. अशा मित्रमैत्रिणींपासून लांब राहा जे आपल्या अभ्यास, करिअर याविषयी फोकस नाहीत, सिरियस नाहीत. नाहीतर त्यांच्यामुळे आपल्या अभ्यासातील यशापासून आपल्याला मात्र लांब राहावं लागेल. आपल्या बोलण्यातून कुटुंबात <clears throat> दुरावा, गैरसमज निर्माण होणार नाही याची खात्री आपल्याला घ्यायची आहे. तर पैशाच्या खर्चाचे नियोजन व्यवस्थित करून ठेवा आणि गुंतवणूक करतेवेळी अभ्यास करूनच गुंतवणूक करा. खोट्या अपेक्षा व आश्वासनांना बळी पडू नका. <clears throat> कुटुंबात कोणतेही वाद होणार नाहीत याची मात्र काळजी आपल्याला घ्यावीच लागणार आहे. आता जाणून घेऊया राहू आणि केतू संबंध आपल्यासाठी कसे राहतील. तर सर्वप्रथम राहू तिसऱ्या, सहाव्या व 11व्या घरातून नेहमी शुभ फळ देतो. आपल्यासाठी या संपूर्ण कालखंडात म्हणजे साधारणतः मेपर्यंत राहूचं गोचर भ्रमण हे 6व्या घरातून आणि केतूचं 12व्या घरातून राहणार आहे. त्यामुळे हे दोन्ही ग्रह आपल्याला अनुकूल परिणाम देणारे निश्चित राहतील. राहूमुळे आपल्या विरोधकांचा जो त्रास आहे तो कमी होताना दिसेल आणि जे काही विरोधक असतील त्यांच्यावर मात करण्यामध्ये आपल्याला चांगले यश मिळेल. आपण तयारी केलेली एखादी योजना आपल्याला यश मिळवून द्यायला मदत करेल. आपल्या दूरदृष्टीचा आणि व्यावसायिक बुद्धीचा सर्वतोपरी लाभ मिळवण्यात राहू आणि केतू मदतगार ठरतील. केतूच्या 12व्या घरातील तर शनीचे 5व्या घरातील भ्रमण आपल्याला आध्यात्मिक प्रगतीसाठी जास्त फळ देणारं राहणार आहे. त्यामुळे आपण आध्यात्मिक गुरुची जर दीक्षा घेतलेली असेल तर अवश्य आपली साधना आणि उपासना जास्त वाढवा. आध्यात्मिक चिंतन करण्यासाठी दिवसातला थोडा तरी वेळ अवश्य काढा.
29 मे 2025 नंतर राहू कुंभ राशीमध्ये कुंडलीच्या पंचम स्थानात तर केतू कन्या राशीत लाभस्थानात पदार्पण करणार आहे, ज्याचा लाभ विद्यार्थ्यांना विशेष होताना दिसेल. विशेष करून जे विद्यार्थी इंजिनिअरिंग, आधुनिक तंत्रज्ञान, robotic engineering, space science, IT क्षेत्र अशा विषयात शिक्षण घेत आहेत त्यांना, तर जी मंडळी या विषयात करिअर करत आहेत त्यांना सुद्धा केतूचं आणि राहूचं साह्य उत्तम मिळेल. तसेच ज्यांना गूढ विषयाचा अभ्यास करायचा आहे, यामध्ये करिअर सुरू करायचं आहे, त्यांच्यासाठी हा राहू केतूचा शुभयोग भाग्यशाली आणि शक्तिशाली राहणार आहे. मंडळी, आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तूचं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास अवश्य आमच्या कार्यालयाच्या संपर्क नंबरवर व्हॉट्सअप मेसेज करून कशा प्रकारे आपल्याला केलं जातं मार्गदर्शन याची अवश्य माहिती घ्या आणि नंतर अपॉइंटमेंट बुक करा. हे मार्गदर्शन फोनवरून ऑनलाईन पद्धतीने करत असल्यामुळे अगदी देशाच्या कान्याकोपऱ्यातून, परदेशातून सुद्धा आपण आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे सहज मार्गदर्शन आपल्या घर बसल्या घेऊ शकता. यासाठी नंबर आहे 9892156163. थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. चला आता माहिती घेऊया आपल्या राशीचा स्वामीग्रह शुक्र काय व केव्हा कसं फळ देणार आहे त्याविषयी. 27 जानेवारी ते 31 मे इतक्या प्रदीर्घ काळासाठी शुक्र ग्रह त्याच्या उच्च राशीमधून म्हणजे मीन राशीमधून आपल्या सहाव्या घरातून भ्रमण करणार आहे. हा काळ आपल्यासाठी आरोग्याच्या समस्या सोडवण्यासाठी जास्त मदतगार ठरेल. या काळात अचानक धनलाभाचे योग सुद्धा निर्माण होताना दिसतील. विशेष करून जी मंडळी कला, फाईन आर्ट, नाटक, cinema, finance, banking, investment consulting, photography, event management, fashion designing, graphic designing, interior designing, त्याचप्रमाणे ब्युटी पार्लर अशा कला आणि सौंदर्य, लक्झरी लाईफ अशा क्षेत्रात कार्यरत आहेत किंवा या क्षेत्रात पदार्पण करण्याच्या विचारात आहेत त्यांच्यासाठी हा सुरुवातीचा कालखंड लाभदायक ठरणार आहे शुक्रग्रहाच्या गोचर भ्रमणामुळे. तर असाच चांगला योग आपल्यासाठी पुढे 29 जून ते 26 जुलै 2025 या काळामध्ये वृषभ राशीतून होणारं जे भ्रमण आहे शुक्राचं, ते आपल्याला धनाचा लाभ मिळवून द्यायला कार्याच्या माध्यमातून मदत करेल, परंतु आध्यात्मिक अनुभूती सुद्धा आपल्याला मिळेल. या काळामध्ये एखादी धार्मिक यात्रा घडण्याचा सुंदर योग, तसेच एखाद्या धार्मिक आध्यात्मिक कार्यक्रमाचं संयोजन, नियोजन, आयोजन करण्याचा लाभ सुद्धा मिळेल. 2 नोव्हेंबर ते 26 नोव्हेंबर 2025 या काळात शुक्र ग्रह आपल्याच राशीमध्ये म्हणजे तूळ राशीत येणार असल्यामुळे आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपामध्ये मार्गाने आर्थिक लाभाच्या संधी मिळताना दिसतील. आपला कौटुंबिक, सामाजिक मानसन्मान या काळात होताना दिसेल. आपल्या कार्याचा गुणगौरव होण्याची संधी मिळेल. एखाद्या पुरस्काराने सन्मानित होण्याचा मान सुद्धा मिळू शकतो. तर काही लाभाच्या संधी पदरात पडतील. आपले विरोधक सुद्धा आपल्या मैत्रीचा प्रस्ताव या काळात सादर करताना दिसतील आपल्यासमोर.
मात्र या आधीचा जो कालखंड आहे 9 ऑक्टोबर ते 2 नोव्हेंबर 2025 या कालावधीत कन्या राशीतून होणारं शुक्राचं भ्रमण आपल्याला आर्थिक खर्च मात्र जरा वाढवताना दिसतो आहे. तर ज्यांना पोटाचे आजार आहेत त्यांचा तो त्रास वाढेल, तेव्हा आपल्या खाण्यापिण्याच्या बाबतीमध्ये काळजी घ्या, डॉक्टरांच्या सल्ल्याने वागा. बुध ग्रह जो आपल्या राशीच्या 9व्या म्हणजे भाग्य आणि 12व्या म्हणजे व्ययस्थानाचा स्वामी ग्रह आहे, 6 जून ते 22 जून 2025 आणि 15 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर 2025 या काळात बुधग्रहाचं शुभ भ्रमण परदेशातील कामकाज यशस्वी होण्यासाठी लागणाऱ्या कागदपत्रांच्या पूर्ततेसाठी उत्तम राहील. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणासाठी परदेशात जाण्याची संधी देणारा हा काळ असणार आहे. नवीन लोकांच्या ओळखी होऊन त्याचा लाभ आपल्या कार्यक्षेत्रामध्ये उत्तम होईल. तर व्यावसायिक मंडळी या काळात आपल्या व्यवसायाची, आपल्या प्रॉडक्टची जाहिरात करू शकतात, ज्याचा लाभ व्यवसायाच्या वृद्धीसाठी उत्तम रीतीने मिळेल. नवीन लोकांच्या गाठीभेटी वाढवणं, त्यांच्याशी संपर्क वाढवणं, प्रस्थापित करणं, सरकारी कागदपत्रांची पूर्तता करणं यासाठी हा कालखंड उत्तम राहील. अवश्य त्या दृष्टीने प्रयत्न करून पाहू शकता. तर 13 एप्रिल ते 14 मे आणि 16 ऑगस्ट ते 16 सप्टेंबर 2025 या 2 महिन्यात रवी ग्रहाचं शुभ भ्रमण सरकारी क्षेत्रात काम करणाऱ्या आणि सरकारी कामाचा टेंडर मिळवणाऱ्या व्यापारी वर्गासाठी अनुकूलता वाढवणारा असणार आहे. तेव्हा अवश्य त्याचा लाभ घ्यायला विसरू नका. तसेच सरकारी अधिकारी वर्ग यांचं सहकार्य आपल्या कार्यक्षेत्राच्या दृष्टीने उत्तम मिळेल, <clears throat> कारण रविग्रह आपल्या राशीच्या लाभस्थानाचा स्वामी ग्रह. मंडळी, ही होती आपल्या तूळ राशीची ग्रहस्थिती या संपूर्ण नवीन वर्षा 2025 मधली. या वर्षातील शुभ परिणाम वाढवण्यासाठी आपल्याला वाढवायची आहे माता लक्ष्मीची उपासना. यासाठी रोज सकाळी महालक्ष्मी अष्टक स्तोत्राचे 5 पाठ, तेही मेरू श्री यंत्रासमोर केल्यास उत्तम राहतील. तर शुक्रवार आणि पौर्णिमा या दिवशी श्री सुक्ताचं पठण केल्यास फार सुंदर अनुभव आपण घेऊ शकाल. लक्ष्मीचा बीजमंत्र रोज स्फटिकाच्या माळेवरती आपण अवश्य सुरू ठेवू शकता. ओम श्रीम नमः, ओम श्रीम नमः. ज्यांना शक्य होईल त्यांनी या संपूर्ण वर्षामध्ये आपल्या देवघरात 6 मुखी किंवा 11 मुखी रुद्राक्ष पूजेत ठेवून त्याचं रोज दर्शन घेणं हे आपल्यासाठी लाभदायक राहील. व्यावसायिक मंडळीने कुबेर लक्ष्मी यंत्राची स्थापना आपल्या व्यावसायिक स्थानात उत्तर दिशेच्या भिंतीवर अवश्य करावी. ज्यांच्या मूळ कुंडलीमध्ये शुक्र ग्रह अशुभ असेल त्यांनी अवश्य रोज ओम श्रीम नमः या मंत्राचा जप 3 माळा सुरू ठेवावा. तर आपल्या वास्तूमध्ये या वर्षभरामध्ये रुद्रपाठ किंवा श्रीसूक्त पठण अवश्य करून घ्यावं. मंडळी, आध्यात्मिक साधना उपासना आपला आत्मबळ आणि मानसिक बळ वाढवायला मदत करतात. आलेल्या चांगल्या वाईट प्रसंगाला धैर्याने तोंड द्यायला मदत करतात. म्हणूनच आपल्या ज्योतिष कट्टाच्या वतीने फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये नरसोबावाडीला अतिशय सुंदर आध्यात्मिक कार्याचं नियोजन केलेलं आहे. त्याची माहिती करण्याकरता आणि घेण्याकरता अवश्य आमच्या कार्यालयाशी संपर्क साधा, व्हॉट्सअप मेसेज करून किंवा प्रत्यक्ष फोन करून.
तसेच मंडळी, आपल्याला चैतन्य लहरी विविध स्तोत्र आणि मंत्रांचं पुस्तक घरपोच भारतात कुठेही मागवायचं असेल 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आम्हाला व्हॉट्सअप करा, आपल्याला पुस्तक घरपोच मिळेल. त्याच पद्धतीने श्री सप्तशती गुरुचरित्रसार हा ग्रंथ 151 रुपये फोन पे करून आपण मागवू शकता. परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी याचं लेखन केलेलं आहे. तसेच शुभ मुहूर्तावर अभिमंत्रित केलेली विविध ग्रहांची यंत्र, रुद्राक्ष, विद्यार्थ्यांसाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी श्रीयंत्र, वास्तुदोष निवारण यंत्र, मेरू श्रीयंत्र, लक्ष्मी कवडी याची सुद्धा माहिती घेण्यासाठी व्हॉट्सअप मेसेज करा आणि नंतरच त्याबद्दलची ऑर्डर बुक करा. तसेच मंडळी, आपल्या वास्तूमधली चैतन्य ऊर्जा वाढण्यासाठी हे पितळेचं अतिशय सुंदर धूपदीप पात्र, ज्यामध्ये दोन तांब्याच्या वाट्या लावलेल्या आहेत. एकामध्ये कापूर, त्याबरोबर एक लवंग, दुसऱ्यामध्ये शुद्ध गाईच्या तुपात भिजवलेली कापसाची वात, असे दोन अग्नी प्रज्वलित करून घंटानाद करत सकाळ संध्याकाळ प्रदक्षिणा मार्गाने आपल्या वास्तूमध्ये हा अग्नी आपल्या वास्तूला दाखवावा. त्यामुळे वास्तूतली चैतन्य ऊर्जा, सकारात्मक ऊर्जा वाढतेच, शिवाय वास्तूतले काही दोष असतील तर हळूहळू कमी व्हायचा सुद्धा अतिशय सुंदर अनुभव आपण घेऊ शकता. अर्थात त्याची ऑर्डर करण्याकरता माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे किंवा व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्या आणि नंतर आपली ऑर्डर बुक करा. असं हे 2025 वर्ष तुळा राशीसाठी भाग्याचं, समृद्धीचं, भरभराटीचं राहो, चांगल्या आरोग्याचं जावं, आपल्या स्वप्नपूर्तींचं जावं, हीच भगवंताचरणी प्रार्थना करून आपण इथेच आराम आणि विराम घेऊया. कळावे लोभाय असावा. धन्यवाद.